सर, काय म्हणाल, लोकांचं काय म्हणणं आहे?
काय हे की नियम पाळून हे केलं असतं तर आमचा काही विरोध नसला असता, हं? पण आपल्याला माहीत असायला पाहिजे की सुप्रीम कोर्टच्या डायरेक्टिव्स आहे की पावसात कोणत्याही प्रकारच्या अनधिकृत बांधकामाला तोड तोडता येत नाही करके. इल्लीगल कन्स्ट्रक्शन्स, अतिक्रमण हे बारिशच्या पिरियडमध्ये आपल्याला काढता येत नाही, हे नि सुप्रीम कोर्टाने आदेश केलेला आहे. म्हणजे आपण सुप्रीम कोर्टापेक्षा मोठे झालेले आहे. दुसरं म्हणजे की जेव्हा आपल्याला शंभर फीट अजून पाहिजे होता रोड वायडनिंगसाठी, आम्ही त्याचं समर्थन करतो रोड वायडनिंगसाठी, पण त्याच्यापेक्षाही मागे जाऊन जे छोटे छोटे कारोबारी लोक आहे, तुम्ही नोटीस न देता असा बुलडोझर घेऊन येणार आणि ते सगळं पाडणार, म्हणजे हे कितपत योग्य आहे? तुम्ही नियम पाळा, आम्ही नियम पाळतो. आम्ही कोणीही आले नसते की तुम्ही त्यांना नोटीस दिली असती आणि त्यांना समजावून सांगितलं असते की बाबा हे जे शंभर फीटाचं आहे हे नियमाप्रमाणे आहे, पण याच्या मागे जाऊन जे तोडफोड त्यांनी केलेली आहे कोणत्या आधारावर केली? एका नेत्यांनी, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी फोनवरून कोणत्या अधिकाऱ्याला सांगितलं की पुरा जमीनदोस्त कर डालो करके, पुरा गिरा डालो करके. मग पोलीस प्रशासन हा हे हे नियमाप्रमाणे काम करणार आहे का अशा प्रकारच्या नेत्यांच्या बोलण्यावर हे काम करणार आहे? म्हणजे दुर्दैव असं वाटतं की मी या शहरामध्ये इतकं वर्षापासून आहे, पण अशा प्रकारच्या प्रशासन आणि पोलीसचं जे काम आता सुरू आहे, कोणी नेता बोलतो याच्यावर एफ आय आर करा, हां करून टाका, हां कोणी नेता म्हणतं की हे पाळा, सगळं पाळा, ते पाळून टाकतात. म्हणजे काही नियम तुमच्यासाठी नाही आहे का? तुम्ही नियम पाळा ना. समजा काल काही लॉ अँड ऑर्डरचा इश्यू झाला तर काय तुम्ही दमदाटी करून पोलीस फोर्स आणणार आणि हे सगळं करणार? मग प्रश्न हे होतो की त्यांना कम्पन्सेशन कोण देणार? आज ते कुठे जाऊन राहणार आहे? काही काहीतरी त्यांना ऑल्टरनेट जागा द्या ना तुम्ही. आणि नियम समजा आम्ही सगळं हे नियमाप्रमाणे करत असेल तर मी काय आहे की नियमाप्रमाणे तुम्ही जे करायचं आहे आम्ही तुमचं समर्थन करू.
राजकारण आहे.
हंड्रेड पर्सेंट राजकारण राजकारण आहे आणि दबाव आहे.
महानगरपालिकेचं.
इतका खालच्या लेवलवर अधिकारी जाऊन ह की एका आमदाराला हे पाडून टाका आणि ते सगळं पाडतात. हां मग कशाला त्या कुर्सीवर बसलेले आहे, कशाला हे ऑफिसेस खोललेले उघडलेले आहे? पोलीस स्टेशन्स बंद करा, कमिशनर ऑफिस बंद करा, महानगरपालिकाचं दफ्तर बंद करा आणि तुम्ही हे सगळे लोक अधिकारी जाऊन त्यांच्या ऑफिसमध्ये बसा, कारण तुमचा कारभार तर सगळे नेत्यांच्या म्हणण्याप्रमाणे चाललेला आहे ना. तर आपले ऑफिसेस बंद करा आणि त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन बसा.
ज्या खुनाच्या घटनेमुळे हे अतिक्रमण तोडले त्या आरोपींना अवघ्या काही तासांमध्ये जामीन मिळाला.
त्याचं त्याचं उत्तर पोलिसांनी द्यावं आम्हाला. कसं होतं हे? आम्ही निंदा करता ज्या ज्या मुलाच्या हत्या झाली.